नाशिकमध्ये बुलडोझरचा युपी पॅटर्न पाहायला मिळालाय. नाशिकमध्ये गुन्हेगारांवर बुलडोझर कारवाई केली जाते. आरोपीच्या अनधिकृत बांधकामांवर बुलडोझर फिरवला आलेला आहे. अनधिकृत बांधकामाच्या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. आता योगींचा बुलडोझर पॅटर्न महाराष्ट्रातही राबवण्यास सुरुवात झाली आहे. नाशिकमध्ये गुन्हेगारांवर बुलडोझर कारवाई करण्यात येते आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड आपल्यासोबत आहेत. सागर, नाशिकमध्ये आता गुन्हेगारांवर बुलडोझर कारवाई होताना दिसते, कशा प्रकारे ही कारवाई सध्या सुरू आहे?
नक्कीच गेल्या काही दिवसांपूर्वी नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये एक गोळीबाराची घटना घडली होती आणि या गोळीबारीच्या घटनेमध्ये आर पी आयचे जे जिल्हा अध्यक्ष आहे प्रकाश लोंढे यांच्या मुलाने आणि त्याच्या मित्राने ही गोळीबार केल्याचं समोर आलं होतं आणि यात त्या प्रकाश लोंढे यांचा मुलगा फरार अस असला तरी प्रकाश लोंढे आणि त्यांचा दुसरा मुलगा दीपक लोंढे यांना अटक करण्यात आलेला आहे आणि त्यानंतरच खरं तर या सगळ्या याची जी आहेत अनधिकृत बांधकाम असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील ह्या समोर यायला सुरुवात झाली आहे. मी आता सातपूर परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर जे आर पी आयचे आठवले गटाचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत प्रकाश लोंढे यांनी अनधिकृत बांधकाम जे आहे ते याच ठिकाणी केलेलं होतं आणि आता सध्या स्थितीला जर बघितलं तर आता महापालिकेकडून आणि पोलीस प्रशासनाकडून हे अनधिकृत बांधकाम आहे ते पाडण्याचं काम जे आहे ते आता होताना आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर लाखो रुपये खर्च करून हे बांधकाम करण्यात आलेलं होतं, मात्र गेले तीन तीन वर्षापासून ह्या बांधकाम बांधकाम केलेलं होतं आणि हे बांधकाम होत असताना देखील महापालिकेला कुठल्या प्रकारचा सुगावा कसा नाही लागला हा देखील मोठा प्रश्न असताना पोलिसांनी मात्र गुंडांवरती कारवाई केल्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो आता समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता सध्या स्थितीला इथे जर बघितलं तर आता प्रकाश लोंढे जे आर पी आयचे नेते आहेत त्यांच्या जे अनधिकृत बांधकाम जे आहे ते तोडण्याचं काम जे आहे ते आता युद्ध पातळीवरती सुरू झालेलं आहे.
हम्म.
गेले ला लाखो रुपये खर्च करून हे अनधिकृत बांधकाम करण्यात आलेलं होतं आणि आता हे बांधकाम आता तोडताना आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर शहरातील अनेक भागात अशाच अनधिकृत बा बांधकाम जे आहे ते गुंडांकडून केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि आता महापालिकेच्या वतीनं आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं आता हे बांधकाम जे आहे ते तोडण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर होत आहे आणि अशी जी कारवाई आहे ती आता सध्या महाराष्ट्रात देखील होताना पाहायला मिळते आहे. यामुळे आता हा नाशिक पॅटर्न जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रात गाजताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला पोलिसांनी देखील ॲक्शन मोड मोडवरती आले असून आता गुंडांच्या थेट अनधिकृत बांधकाम असतील किंवा गुंडांनी केलेल्या ज्या अनधिकृत अधिकृत बांधकाम असतील किंवा अन्य ज्या काही गुन्हेगारी प्रवृत्ती असतील यांना मोडीत काढायचं काम जे आहे ते आता पोलीस प्रशासनाकडून करताना आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म. हम्म. नक्कीच सागर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नाशिकमध्ये ही कारवाई केली जाते. गुंडांनी जे अनधिकृत बांधकाम केलेलं आहे त्या बांधकामावर आता बुलडोझर फिरवला जातोय.
Zee चोवीस तास.